नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. धनगर समाजाच्या मेंढीच्या वाड्यावर घोंगडी बैठका. दहिवड येथील धनगर समाजाच्या नागरिकांच्या समस्या निराकरण करण्यासाठी व मेंढपाळांच्या मेंढींसाठी वनीकरण, चारा चराई, मेंढींचे लसीकरण, वनीकरणातील वन अधिकाऱ्यांकडून होणारी मारझोड, मेंढरं चोरी प्रकरण व मेंढपाळांवरती होणारे खोटे गुन्हे दाखल या विषयांवरती सविस्तर चर्चा करण्यासाठी आज देवळा तालुक्यात दहिवड येथे मेंढींच्या वाड्यावर घोंगडी बैठक घेण्यात आली. तळागाळातील समाज बांधवांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी मेंढपाळांचे कुटुंब व त्यांचे घरकुल योजना, त्याचबरोबर मुलाबाळांचे शिक्षण, मेंढपाळांचे आरोग्य, मेंढींचे आरोग्य, त्यांचे लसीकरण, त्याचबरोबर मेंढपाळांवर होणारे अत्याचार, चारा चराई करत असताना होणारी मारझोड, त्याचबरोबर त्यांच्यावर होणारे खोटे गुन्हे दाखल या सर्व विषयांवरती सविस्तर चर्चा करण्यासाठी धनगर समाजाचे नेते मच्छिंद्र बिटगर यांच्यासह 50 ते 60 समाजाचे कार्यकर्ते या कार्यासाठी यांनी समाजाच्या मेंढपाळांच्या वाड्यावरती या घोंगडी बैठकां घेण्याचे कार्य करत आहेत. घोंगडी बैठक अभियानांतर्गत धनगर समाजाचे संघटन मजबूत करण्यासाठी प्रत्येक तालुका, जिल्हानिहाय जागृत अभियान सुरू केले गेले आहे. आतापर्यंत ठिकठिकाणी बैठकांचे नियोजन करण्यात येऊन या विषयांवरती सविस्तर चर्चा घडवून आणण्यात येत आहे. घोंगडी बैठकांसाठी धनगर समाजाचे नेते मच्छिंद्र बिटगर कार्यक्रमाप्रसंगी यांची प्रमुख उपस्थिती राहते. त्याचबरोबर अरुण शिरोळे, शांताराम बच्छाव, निंबा जाधव, बाप्पू मोरे, कैलास बच्छाव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने बैठकीत उपस्थितांचे स्वागत केले गेले. जालिंदर मोरे व नंदू बच्छाव यांनी बैठकीत बांधवांच्या समस्यावर मत प्रकट केले. माधव गडदे यांचा चांदवड दौऱ्याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीस समाधान पानसरे, योगेश बच्छाव, नंदलाल बच्छाव, समाधान बच्छाव, समाधान मोरे, नवनाथ बस्ते, समाधान बस्ते, निवृत्ती बडे, किशोर वाघ, समाधान बोराडे, कैलास पगारे, विनोद बोराडे, संजय बडे, भाऊसाहेब बडे आदींसह धनगर मेंढपाळ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.